हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खूप स्पेशल आहे, कारण की कसा की आपण जर डाएट प्लॅन घेतोय आणि वर्कआउट पण करतोय, रनिंग पण करतोय, सगळ्या गोष्टी करतोय आणि आपलं वजन पण कमी होत चाललेलं आहे. पण काय असतं ना की आपल्याला सारखी क्रेविंग होते काहीतरी खाण्याची, आपलं सारखं मन जातं काही ना काहीतरी आपल्या तोंडामध्ये घालण्याची, मन होतच होतं आपल्याला, थोडंसं खाऊ का थोडंसं खाऊ का, अशी सारखी क्रेविंग होते आपल्याला काही ना काही खाण्याची. मग त्याच्याने काय होतं, आपलं जर आपण डाएट चांग चांगला घेतोय आणि असं काही ना काही चटपट थोडंफार जरी आपण खातोय, ती क्रेविंग आपली मिटत नाही आहे, तर त्याच्याने आपला डाएट प्लॅन ना असा हे होऊन जातो, थोडासा गडबड होऊन जाते डाएट प्लॅनमध्ये. मग असं वाटतं जाऊ दे आज नाही उद्या करेल, उद्यापासून नाही परवा दिवसपासून करेल, अशा गोष्टी आपल्याला मग त्या कंटिन्युअसली होत नाही आपल्याकडनं. तर मी आहे ना आज तुम्हाला इतक्या छान म्हणजे चार एक्सरसाइज फक्त दाखवणार आहे. त्या एक्सरसाइजने आपल्याला काय होणार आहे, तर आपल्याला आपण जी क्रेविंग असते ना, आपली भूक लागते आपल्याला सारखी, काहीतरी खायचं मन करतं, ही क्रेविंग असते किंवा भूक लागते सारखी सारखी, तर ह्या ज्या चार एक्सरसाइज तुम्ही केलेल्या आहेत ना रोज कंटिन्युअसली, तर तुम्हाला पंधरा दिवसामध्ये असं जाणव जाणीव होईल की हा मला आता भूक नाही लागत आहे, माझं आता मन नाही होत आहे ह्या गोष्टी. कारण की योगामध्ये एवढ्या छान छान एक्सरसाइज असतात ना, आणि त्याच मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. तर आजच्याच त्यातल्या ह्या एक्सरसाइज चार एक्सरसाइज आहेत की आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत, आपली भूक पण कंट्रोलमध्ये आणायची आहे, आपल्याला क्रेविंग पण होणार नाही, आणि अजून याचा काय फायदा की आपला पोटाचा घेर, आपल्या बॉडीची चरबी देखील याच्याने कमी होणार आहे. तर ह्या एक्सरसाइज खूप जास्त फायदा करणार आहेत, आजच्या तुम्हाला बघायच्या आहेत आणि ह्या एक्सरसाइज तुम्हाला सुरू. तर चला व्हिडिओला सुरुवात करायचीच आहे. तर ज्या पद्धतीने मी दाखवते ना पद्धत तशीच ठेवायची आहे, त्याच्यामध्ये काही चूक करायची नाही, सोप्या सोप्या आहेत. आणि तुम्हाला वाटेल बापरे आता ह्या कोणत्या एक्सरसाइज आहेत, काहीच नाही, असं जास्त हार्ड अजिबातच नाही, अगदी सोपे आहेत, नॉर्मली कुणीही करू शकतं. आता सर्वप्रथम इथे आपल्याला झोपायचं आहे आणि मी सुद्धा झोपून घेते आणि पहिली एक्सरसाइज करून दाखवते. आता तुम्ही दुसऱ्या एक्सरसाइज करत असाल त्या पण तुम्हाला करायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला ह्या पण एक्सरसाइज करायच्या आहेत. आता इथे पाय जवळ आणलेले आहेत मी अशा पद्धतीने, इथे पाय जवळ आणले असे, आणि आता करायचं काय, इथे आपल्याला हात आपले असे पायाला आपल्या पायाच्या मनगटाला पकडायचे आणि पूर्ण आपल्या अशा आपली बॉडी उचलायची अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली बॉडी आपल्याला उचलायची आहे आणि इथे होल्ड करायचा आहे टेन सेकंदाचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अँड रिलॅक्स. परत सेम पोझिशन करायची. असं आपल्याला ॲटलिस्ट वीस वेळेस आपल्याला हे करायचं आहे. आणि तुमच्याकडनं दहा दहा सेकंदाचा होल्ड नाही होत आहे स्टार्टिंगला, पोटाचा घेर आहे किंवा वजन जास्त आहे, तर तुम्ही फक्त अशा पद्धतीने एक रिलॅक्स, वरती जातोय श्वास घ्यायचा आहे, खाली येतो तेव्हा श्वास सोडायचा आहे, वरती गेलोय श्वास घेतलाय, दोन सोडला, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अँड रिलीज. आता हे तुम्हाला वीस वेळेस करायचं आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज कोणती करायची आहे, तर इथे आपल्याला थोडंसं असं यायचंय, टेबल टॉपवरती यायचंय. अशा पद्धतीने मी आलेली आहे, अशी पद्धत. आणि इथे टेबल टॉपवरून आपल्याला बस आपल्याला काहीच नाही, पर्वतासनावरती जायचंय अशा पद्धतीने. आता इथे आपण गेलोय कसं, टेबल टॉपवरून गेलोय आणि इथे हात आपले आहेत ना, तर आपल्या हातामध्ये, हाताच्या मध्ये आपलं डोकं असेल अशा पद्धतीने आणि आपलं हिप्सचा भाग पूर्ण वरती असेल, पाय पूर्ण जमिनीवरती अशा पद्धतीने नाही, पूर्ण अशी पद्धत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अँड रिलीज. खूप छान एक्सरसाइज आहेत, याच्याने आपलं पोटाचं घेर, बॉडीची चरबी आणि ह्या तर गोष्टी कमी होणारच आहेत, पण आपल्याला सारखी क्रेविंग लागते ना, ती पण होणार नाही. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी करायचं काय, आपल्याला पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. मोस्टली आपण काय करतो, अशा पद्धतीने वज्रासनमध्ये बसतो, बालासनमध्ये बसतो. तर आपल्याला करायचं काय, आपल्याला पायामध्ये अंतर करायचं अशा पद्धतीने आणि आपले हिप्स आहेत ना, हे जमिनीला टच झाले पाहिजे आणि पायामध्ये समोरून थोडंसं अंतर करायचं अशा पद्धतीने आणि हळूहळू इथे श्वास घेतला अशा पद्धतीने आपण खाली पाय हात आणले, हळूहळू समोर वाकायचं, पूर्ण बँड व्हायचं, हात पुढे खेचायचे, पाठून हिप्स न उचलायचे नाही आपल्याला, ते जमिनीलाच राहतील आपले. आणि समोर अशा पद्धतीने आणि खाली डोकं बस. इथे एक होल्ड करायचं थोडंसं बॉडीला, मग आपल्या हाताने आपली अपर बॉडी पुढे उचलायची, लोअर बॉडी आपली जमिनीवरतीच असणार आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, अँड दहा. आपण इथे जातोय ना तेव्हा आपल्याला दहा सेकंदाचा होल्ड करायचा. आपलं नाक आणि कपाळ जमिनीला टच असेल आणि हात आपले पूर्ण अशा पद्धतीने आपल्याला होतील तेवढी ताकद लावून पुढे खेचायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अँड रिलीज. अशा पद्धतीने आपल्याला रिलीज व्हायचं आहे. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी करायचं काय, आपल्याला अशा पद्धतीने पाठीवरती यायचं आहे. चौथी एक्सरसाइज, आपल्या ह्या तीन एक्सरसाइज झाल्या, मी तुम्हाला बोलली होती चार एक्सरसाइज असणार आहेत. आपले हात आहेत ना आपल्या ब्रेस्टच्या बाजूला, म्हणजे आपल्या शोल्डरच्या बाजूला समोर, असे इकडे पण नाही किंवा इकडे पण नाही, अशा पद्धतीने. हां, इकडे तुम्ही करू शकता पण इथे नाही करायचे, अशा पद्धतीने ॲटलिस्ट. आता आपला नाक आणि कपाळ जमिनीला, पाय पूर्ण बॉडी आपली जमिनीला प्लेन आहे. आता आपल्याला करायचं आहे श्वास घ्यायचा आहे. एक, रिलॅक्स, खाली जातोय, श्वास सोडायचा आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा. भुजंगासनावर आपल्याला जायचंय. पूर्ण आपलं पोट आहे ना ते खेचलं गेलं पाहिजे. श्वास आपला गळ्याचा भाग आहे ना, चिनचा भाग, तो पण खेचला गेला पाहिजे. अशा पद्धतीने सात, आठ, नऊ अँड दहाला जातोय. दहा सेकंदाचा इथे होल्ड करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा अँड रिलीज. अशा पद्धतीने रिलीज व्हायचंय. तर आपल्याला ह्या एक्सरसाइज कधी करायच्या आहेत, तर ह्या एक्सरसाइज आपल्याला खाली पोटाने करायच्या आहेत. जेव्हा आपण झोपेतून उठतो ना तेव्हा आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या. आता तुमच्याकडनं तेव्हा होत नाही, तुमच्याकडे वेळ नाही आहे, तर तुम्ही जेवणाच्या अगोदर दोन तासांनी आणि जेवण झाल्यावरती दोन तासांनी या एक्सरसाइज करू शकता आरामामध्ये. दिवसातून तुम्ही केव्हाही एकदा करू शकता. मी दहा दहा वेळेस दाखवलेले तुम्हाला याची क्वांटिटी वीसची किंवा तीसची करायची एका एक्सरसाइजची. चार एक्सरसाइज आहेत, आपल्याला करायच्याच करायच्या आहेत. खूप जास्त चांगला रिझल्ट भेटतो आणि खूप जास्त फायदा देखील भेटतो. रिझल्ट, फायदा सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये येतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. आणि ह्या एक्सरसाइज आहेत ना मी माझ्या स्टुडंटला दे-, देखील देते करण्यासाठी, कारण की त्यांना पण वर्कआउट करतायत तर खूप जास्त भूक लागते असं सांगतात, मॅम खूप भूक लागते. तर मी ह्या एक्सरसाइज त्यांना कंटिन्युअसली देतेच देते की त्यांचं भुकेचं कंट्रोल आहे ना ते स्वतःवरती कंट्रोल होऊ शकतं म्हणून. तुम्हाला पण मी म्हटलं सांगायला पाहिजे, तर तुम्ही देखील करू शकता. इथे स्क्रीनवरती नंबर दिसते, जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची तर तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता आणि योगा क्लासेसमध्ये जॉईन करू शकता. वर्कआउट, डाएट प्लॅन सगळं काही देत असते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.